नमस्कार, मी किशोरी. मी आज बनवणार आहे बेसन पोळी.
बारीक चिरलेला कांदा, ओवा, जिरी, तीळ, मीठ, हळद, बारीक चिरलेली कोथिंबीर, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, एका लसणाच्या पाकळ्या. मी एवढं साहित्य घेतलेलं आहे इथं. आता हे साहित्य मी पाट्यावरती बारीक करून घेणार आहे. एक चमचा जिरी घेतलेली ती बारीक करून घेतली. थोडंसं मीठ टाकते म्हणजे लवकर बारीक होती.
जिरी बारीक झाली की लगेच त्याच्यामध्ये मी ओवा पण टाकून घेणार आहे.
ओवा थोडा बारीक करून घ्यायचा.
ओवा बारीक झालेला आहे आणि आता ओवा बारीक झाला की लगेच त्याच्यात हिरव्या मिरच्या घ्यायच्या, लसूण, बारीक चिरलेली कोथिंबीर, कोथिंबीर मी बारीक चिरून घेतलेली म्हणजे लवकर बारीक होती आणि मिरच्या बारीक नाही केलेलं तुकडं. आता हे सगळं वाटून घेणार आहे. हे आपल्याला चांगलं बारीक होईपर्यंत वाटायचं आहे आणि मिरच्या आहेत ना ते बारीक होई नाही त्या मी त्याचं तुकडं करून घेणार आहे म्हणजे लवकर बारीक होते ना. आणि चांगलं मिश्रण एकजीव होईपर्यंत मी वाटून घेणार आहे. इथं माझं आता बारीक होत आलेले साहित्य, पण मी अजून तरी पण चांगलं बारीक करून घेणार आहे. पाट्यावर वाटल्यावर कुठली पण भाजी चवदारच होती, म्हणून मी पाट्यावर वाटूनच भाज्या बनवत असती. आणि मी आता इथं वाटून घेतलेलं आहे. आता चांगलं वाटण झालेलं आहे आपलं, एकजीव झालेलं आहे. आता मी की नाही हे एका वाटीमध्ये काढून घेणार आहे. सगळा पाटा चांगला मस्त पुसून आपली जिरी, ओवा, लसूण, कोथिंबीर सगळं काढून घ्यायचं आहे वाटीमध्ये. आणि परत पाट्यावरती थोडंसं पाणी टाकून पाटा थोडासा धुवून पण घ्यायचा आहे.
जे लसूण, कोथिंबीर, ओवा जे राहिलेलं चिटकलेलं आहे ना ते निघतं आणि आपल्या पोळीला पण चव छान लागन, कारण पाट्याला पण जास्त राहतं चिटकलेलं, म्हणून पाटा थोड्या पाण्याने धुवून काढायचा. असं माझी आजी करायची, पाटा धुवून काढायची आणि मग ते धुतलेलं पाणी परत तेच भाजीला वापरायची. तसंच मी आज हे जे पाटा धुतलेलं पाणी आहे ना ते बेसन पोळीला वापरणार आहे. बेसन पोळीसाठी मी इथं 1.5 वाटी बेसन घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक मोठा बारीक चिरून कांदा घेतलेला आहे. आत्ता वाटलेलं वाटण पण टाकून घेणार आहे त्याच्यामध्येच. आणि एक वाटीभर तीळ घेतले, छोटी वाटी या. आणि ते असं बघितलं तर 3 ते 4 चमचे आहेत. बेसन पोळीला तीळ घातल्यावर भरपूर छान होती. चटणी पावडर घेतलेली या, थोडीशी चवीनुसार चटणी पावडर पण टाकायची, हळद, चवीनुसार मीठ. मीठ आपण वाटण वाटताना पण टाकलं होतं, तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त मीठ टाकू शकता. आणि मी इथं बारीक चिरलेली कोथिंबीर वरून पण टाकलेली या. कोथिंबीरीमुळं आपल्या बेसन पोळीला चव छान लागते. आणि जे वाटण वाटलेलं होतं ते पाणी टाकून घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी टाकले आणि आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम भरपूर पाणी वतायचं नाही, हळूहळू थोडं जसं लागन तसंच पाणी पण वतायचं आहे, नाहीतर पातळ पण होऊ शकतं ती आपली बेसन पोळीचं पीठ. म्हणून पीठ मळताना ह्या पिठामध्ये तांदळाचं पीठ पण वापरतात, पण मी तांदळाचं पीठ नाही वापरलेलं. ज्याच्या त्याच्या आवडीनुसार वापरतात. आणि तांदळाचं पीठ टाकलं ना तर कुरकुरीत बेसन पोळी होती, पण मी तांदळाचं पीठ ह्याच्यामध्ये वापरलेलं नाही, आम्हाला नाही तांदळाचं पीठ आवडत म्हणून. आणि थोडं थोडं करून अजून पोळीमध्ये पाणी बेसनमध्ये पाणी टाकायचं आणि बॅटर जे आहे ते मळून घ्यायचं चांगलं. इथं आपलं पीठ मळून झालेलं आहे, असंच 5 मिनिट झाकून ठेवायचं आहे.
बेसन पोळी बनवण्यासाठी मी इथं गॅसवरती एक तवा ठेवून घेतलेला आहे गरम करण्यासाठी. इथं आपलं बेसन पोळीसाठी पीठ पण तयार झालेलं आहे आणि छान असं भिजलेलं पण आहे. मी 10 मिनटं ठेवलं होतं भिजण्यासाठी. इथं तवा तापवून घेतलेला आहे. तवा पण छान तापलेला आहे. आता त्याच्यामध्ये वरती 2 ते 3 चमचे एवढं तेल टाकणार आहे. तेल भरपूर टाकावं लागतं, नाहीतर बेसन पोळी जी आहे ना ते खाली चिटकती. तर मी आता बेसन पोळीचं पीठ तव्यावरती टाकून घेणार आहे. तुम्हाला जेवढी जाड करायची तेवढं पीठ तुम्ही टाका, म्हणजे जेवढी पातळ करायची तेवढं टाका. मी माझ्या ह्याच्यानुसार टाकलेलं आहे आणि सगळीकडं उलटण्याने पसरवून घेणार आहे. गोल आकाराची होईल असे आणि जाड पण जास्त नाही मला आवडत बेसन पोळी, म्हणून साऱ्या बाजूने पसरवून घेते आणि उलटण्यानेच पसरवायची. हाताने जर पसरवली तर आपल्याला हाताला भाजू शकतं पीठ म्हणून. आणि कडेने आता तेल सोडून घ्यायचं. तेल सोडल्यावरती बेसन पोळी छान पचायला लागलेली या. इथं बेसन पोळी बघा किती छान पचलेली या. अगोदर कडेने कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि मगच बेसन पोळी उलटायची, नाहीतर बेसन पोळी मोडती. इथं बेसन पोळी छान पचलेली या आणि थोडीशी इथं मोडल्याने मोडली या, तर मी तिला थोडंसं हे करून घेतलेलं आहे आणि उलटून पण घेतलेली. तर इकडच्या साईडने छान पचलेली या. त्याच्यावरती मी तेल टाकून घेणार आहे. बेसन पोळीला तेल जास्तच लागतं, नाहीतर बेसन पोळी चविष्ट होत नाही. अशी बेसन पोळी आपण नाश्त्यामध्ये, डब्याला, शेतामध्ये, प्रवासात पण वापरू शकतो. आणि कधी भाजीला नसलं तर अचानक भाजीसाठी पण बेसन पोळी करू शकतो आपण. इकडच्या साईडने पण छान अशी बेसन पोळी पचलेली या आणि इथं आपली बेसन पोळी पण तयार झालेली आहे बघा, मस्त अशी. तुम्ही पण या पद्धतीने बेसन पोळी तयार करा आणि आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. बघा बेसन पोळी इथं मस्त अशी आपली तयार झालेली आहे.